भिवंडीमध्ये जलजीवन योजनेच्या कामाचा फटका बसलाय. राऊत पडा किरवली या रस्त्यालगत खोदकाम करण्यात आलं. या कामामुळे ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झालेत, तर विद्यार्थ्यांना देखील मनस्ताप सहन करावा लागतोय. भिवंडी तालुक्यातील अंबाडी ग्रामपंचायत जवळील जलजीवन योजनेचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या योजनेसाठी तानसा पाईपलाईन इथून पाणीपुरवठा करण्यात येणार असून पाली गावाच्या हद्दीत या योजनेचं कनेक्शन देण्यात आलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अनिल गजरे यांच्याकडून. अनिल, आपण पाहतोय राऊतपडा आणि या ठिकाणी किरवली या ठिकाणी खोदकाम करण्यात आलंय, त्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झालेत.
नक्कीच अंकिता, भिवंडी तालुक्यातील अंबाडी ग्रामपंचायत म्हणजे जो किरवली ग्रामपंचायत हद्दी आहे, इथे जलजीवन योजनेचं काम चालू होतं. तर रोडच्या बाजूला खोदकाम केलेलं आहे, ते ठेकेदारांनी कॉन्क्रिटीकरण केलं नसल्यामुळे या पावसामुळे गाड्यांना रस्ता नसल्यामुळे अपघात होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे समस्त ग्रामस्थ संतप्त झाले. अंकिता.
तर अनिल, खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.